तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर लय झाले मनालीचा टूर आता संपला, मनालीचे व्हिडिओ पुरे संपले, दिल्ली गिल्ली सग संपलं. तर पाहिले असेल तुम्ही ते पाहून घेजा. तर वापस आलो आता आपल्या Amravati त. आपल्या Amravati त उची आहे एक नंबर. तर आता चाललो आम्ही बाहेर नाश्ता करायला. आता प्रत्येक वेळेस काहीतरी वेगवेगळ्या ठिकाणी जातो आम्ही, म्हणून ते तुम्हाला मी दाखवत राहतो. तर चला मग आता Amravati दाखवतो आणखी तुम्हाला. झाली मनाली खतम. थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल की काहीतरी गोष्ट आहे, तर ते तर लयच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, ते पण तुम्हाला दाखवणार आहे आता. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, आज नाश्ता करायला चाललो आम्ही, पण एक आनंदाची गोष्ट आहे, मागच्या वर्षी कूलर साफ करायला ह्याही होता महिमान.
लय कूलर साफ करायला लागला भाई, म्हणजे त्यानं माई एवढी काळजी केली. हा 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 डायरेक्ट AC घ्यायला लागला भाई.
AC she बरं AC.
AC she AC. तर Congratulation Chetan दादा, आता मी याच्या रूमवर शिफ्ट होणार आहे.
AC. Thanks. नाही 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 नाही, तुझंच घर छान आहे.
<laughs> उन्हाळाभर शिफ्ट होणार आहे मी याच्या आता याच्या.
नाही नाही रे,
तर मागच्या वर्षी कूलर साफ केला, यावर्षी AC साफ करून देणार
हा दोन एक दिवस येजो, रोज रोज नाही. हा
ना. अरे मी रोज येणार आहे आता झोपाले.
हो हो, बिल भरायच्या दिवशी येजो. हा कोण हे?
हे असे पोरं घ्यायचे नाही फक्त आपल्या याच्यात. हा हे असे नाही तर मी तो AC
ह्या कोण आहे? ह्या गगल फगल घालून आला
दादा नाही, महिन्यातून दादा एक महिन्यातून फक्त एक वेळ येते दादा.
काढून घेईन त्या रूमवरचा डायरेक्ट. महिन्यात एक वेळा तू पाहिजेच नाही, मी तो एसीच काढून,
मला एकच
बा काउंट्री करून आपण काउंट्री गिउंट्री करून काही झोपायला बोलावं का घरले?
मी एसीच काढून घेईन तो डायरेक्ट.
<laughs> 50-50 रुपये काउंट्री.
मला
50-50 रुपये.
तर शेगाव नाक्यावरचं आहे हे. तर कालच याचं ओपनिंग झालं. तर आला आमचा चौथा शूटर आला, चौघ जण आलो. तर आम्ही चाललो आता छान नाश्ता करायला. सुंदर वातावरण Amravati चं. अच्छा, विष्णू दही विष्णूवाल्याची आहे आणि इथं एनी टाइम गर्दी राहते.
विष्णू आला
कधीच इथं भेटत नाही खायला. रविवारी तर कधीच येऊ नका इथं, बोलतो नका, बम गर्दी राहते, बम वेटिंग राहते भयानक. आता झालं दुसऱ्या ठिकाणी आम्ही. चला लेफ्ट की राईट? चालू नानक रामच्या इथं नाश्ता केले. क्या रे भाई, मराठी काही
ये भाई समोसा कितना बड़ा भाई, तेरी कचौड़ी आने की है.
अभी तो काय
काय
कसा रे नाश्ता कसा रे? उद्या समोसा
गोऱ्या किती खातं,
काय होय? कांजीवडा, कांदीवडा.
कांजीवडा
दुसरी प्लेट याची, तिसरी प्लेट अगोऱ्याची किती खाता.
तर झाला मित्रांनो नाश्ता. समोसा लय उचा होता आणि गिलावडा खाल्ला का ते? गिलावडाही उचा होता, कांदीवडाही उचा होता. अजून कोणता वडा होता?
कांजीवडा आहे तो.
कांजीवडा. हा अजून कोणता होता? तो शेवटचा त्या हिरवावाला, हिरवावाला
काय म्हणतो तो गिलावडा तळलेला गिलावडा.
आता तळलेला गिलावाला जो होता तो लय उचा होता. याचं नाव आहे नानक रामजी दहीवडे, दही वडेवाले, दही बडेवाले. जवाहर गेटच्या अंदर आहे असं. पहिलाच दुसरा राईट मारा लागते जवाहर गेटच्या अंदर आल्यावर. तर नंतर आम्ही फेमसचा चहा वगैरे घेतला. तर आता आम्ही चाललो AC घ्यायला. आम्ही 4-5 ठिकाणी रेट पाहिले पूर्ण Amravati त, क्रोमा गिमा इथं तिथं. तर आम्हाला मॉडर्नमध्ये वोल्टासचा AC एक पसंत आला, 1.5 टनचा. तर दाखवतो तुम्हाला तो कोणता आहे, कसा आहे.
मित्रांनो, आलो आम्ही मॉडर्नमध्ये AC घ्यायसाठी.
हाँ, तो वैसा ही करना है ना भाई.
पहिले पाहून आलो होतो, यानं दाखवला होता, तर आम्ही वोल्टासचा फायनल केला 1.5 टनचा. दाखवतो तुम्हाला. वॉशिंग मशीन लग्न झाल्यावर घेईन.
बात कर लेता उससे, तू बात कर ले उससे.
कोणता होता आपला?
हाँ,
वोल्टासचा 1.5 टन.
1.5 ton, 1.5 ton 3 star inverter.
काय काय ते सांगून द्या जरा.
एक हा जो AC आहे सध्या आपला, हा इन्व्हर्टर 1.5 टन 5 स्टार आहे.
हां.
ज्यात तुम्हाला सगळ्यात मेन बेनिफिट हा 6 in 1 convertible येतो.
हां.
प्लस तुम्हाला ॲडिशनल फीचर म्हणजे हा कॉपर प्रीमियम सिरीजमध्ये येतो.
अच्छा अच्छा हां.
ज्यात तुम्हाला कसं पॉवर कुलिंग आणि आपलं पॉवर सेव्हिंग ह्या दोन्ही गोष्टी कव्हर होतात.
हम्म, हम्म, हम्म.
याचं जे पॉवर वॅटेज आहे ते तुम्हाला 4800 येतं, ज्यात तुम्हाला जो एरिया तुमचा दिलेला असतो, प्रॉपर एरिया कुलिंग करून तो तुम्हाला परफेक्ट कम्फर्ट लेवल देईल.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. कोणता खालचा की त्याच्यावरचा?
हा खालचा.
सारखे नाही दोन्ही दिसेल.
हा ग्रीन टेक्नॉलॉजी आहे, हा आपला इन्व्हर्टर आहे.
हम्म, हम्म, हम्म. बाकी हे सगळे
बाकी आपलं सगळं 12 कंपनीचं काम आहे. मित्सुबिशी, ओरिजिनल, त्यानंतर वोल्टास, LG, Panasonic, Samsung, बाकी सगळ्याच कंपन्या आहेत.
तर मित्रांनो, हा फायनल करून आला वोल्टासचा, आपले इंडियन कंपनी आहे, टाटा टाटा लिहिला टाटा प्रोडक्ट आहे, इंडियन कंपनीचा आहे म्हणून घेऊन आलो.
इंडियन कंपनी, टाटा प्रोडक्ट.
करा मग पॅक करा बरं कप त्याला.
चला.
तर AC झाला 34,800 रुपयाचा आणि 1000 रुपये फिटिंगचे त्याचे वेगळे द्यायला लागते. तर एकही रुपया आपला मित्रांनो कमी झाला नाही आहे. किती आहे? 34,800.
34,800.
34,800 प्लस फिटिंग आहे 1000 रुपये. ठीक आहे ना?
1000 रुपये इन्स्टॉलेशन आणि 700 रुपये स्टँड.
जर स्टँड लागला तर.
तर
हां, ठीक आहे, ठीक आहे.
हा रेकॉर्ड तुम्हाला काय व्हिडिओ
कधी येणार आहे आपलं पार्सल?
पार्सल आज पोहोचून जाईल, टायमिंग नाही कमी.
ठीक आहे, ठीक आहे, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. चला येतो. हा हो, थंडी हवा आल्यावर मी टाकतो, सांगतो, मेसेज करतो.
ओके.
हो. तर मित्रांनो, शेवटी आपण आता मी तर माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे बुवा हे, काऊन की मी AC घेतला स्वतःच्या पैशानं स्वतःच्या रूममध्ये लावाले. तर तुमच्यासाठी नसेल ना मोठी गोष्ट, माझ्यासाठी लय गोष्ट आहे बुवा. केला आता बुक, आता आज रात्री येईन म्हणते तो आणि उद्या ते इन्स्टॉलेशन करायला येईन ते लोक. तर खूप छान वाटत आहे मला. तर तुमच्या आशीर्वादामुळे आणि माझ्या मेहनतमुळे थोडंसं झालेला आहे तो. तर ये AC की ठंडी हवा खाएंगे और बिल भरेंगे बहुत ज़्यादा.
IPL देखेंगे. अनबॉक्सिंग व्हिडिओ बना रहे.
बना रहे थे अपन भाई, बना ले अनबॉक्सिंग का फोटो बना ले. अरे पीछे का दिखाया क्या? उलटा करू. हा हा, आता दिसू राहिला चांगला खतरनाक.
काय डब्बा त्याचा बाहेरचा, हा AC. क्या बोलते इसको? आउटडोर. ये नहीं देता कि हवा ठंडी?
ये गरम हवा देता.
<laughs> गर्म हवा देता क्या? ठीक है, ये थंडी में काम आएंगे लेकिन.
हाँ, ठंडी में आपको बाहर खड़े रहना।
ह्या थंडी देणारा AC, ह्या गरमी देणारा आउटडोअर AC. तो हिवाळ्यात कामात येईल आमच्या, हिवाळ्यात बसून आम्ही तिथं. हा हा.
थोड़े से ऊपर करना है, ऊपर दबाए ये भी करना.
त्याला काय झालं? तर मित्रांनो, फायनली आमचा AC लागलेला आहे. तर पाहून घ्या, असा आहे. तर असंच सपोर्ट असू द्या. एक दिवस फ्लॅट बदलून टाकन छान. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब नक्की करून टाका. आणि बस आता झोपतो मी, यायलाच पाहिजे रातभर झोपतो याच्यात.
झोपायला कार्यकर्ते आले.
कार्यकर्ते बॉम्ब सगळेजण येऊ राहिले म्हणते. येले यायला माहित पडलं, मी AC घेतला. सगळेजण म्हणे की आज रात्री येतो म्हणे झोपायला. आजपासून बिल भरायच्या वेळेस सगळे पळून जाते घरी आपापले.